नेहमी एकाच पद्धतीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा वेगळ्या पद्धतीने भाजी ट्राय करून पहा, नक्कीच नेहमीपेक्षा एक चपाती जास्त खाल. चला तर जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकूया दोन चमचे तेल. इथे मी धने घेतलेले आहेत, हे धने असे अर्धवट कुटून घेतलेत, घरचे धने आहेत. बाजारच्या धना पावडरपेक्षा हे घरचे धने टाकायचे आणि भाजीला वास छान येतो आणि टेस्टसुद्धा छान येते. थोडीशी बडीशेप टाकूया. आता यामध्ये ही भाजी टाकूया. ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भाजी अशी परतून घ्यायची, कारण मग त्यामध्ये काय होतं की भाजी अशी परतून घ्यायची, त्यामुळे त्यातला कच्चेपणा निघून जातो आणि भाजीचा कलरसुद्धा आहे तसा टिकून राहतो. यावरती दोन मिनिट झाकण ठेवून आपण ही भाजी शिजवून घेऊया, म्हणजे याचा कडवटपणा कमी होईल. भाजी शिजलेली आहे, आता हे मी काढून घेते. भाजी पहा एकदम मस्त दिसते आणि कलरसुद्धा भाजीचा आहे तसा हिरवागार आहे. त्याच कढईत मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, एक चमचा जिरे टाकूया. जिरे छान तडतडले की त्यामध्ये टाकूया एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा लालसर परतला की त्यामध्ये टाकूया एक बारीक चिरलेला टोमॅटो. आता हे दोन्ही व्यवस्थित परतून घ्यायचं. कांदा छान परतलाय, आता यामध्ये टाकूया कांदा लसूण मसाला एक चमचा, थोडीशी हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आहे रंग येण्यासाठी, तुम्हाला नसेल टाकायची तर नाही टाकली तरी सुद्धा चालेल. एक चमचा घरगुती मसाला. मसाला तुम्ही तुम्हाला कितपत तिखट लागतं त्यानुसार टाकू शकता. यामध्ये मी दोन सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत लाल. मसाला छान परतला की यामध्ये हे थोडंसं कोमट पाणी करून घेतलं होतं ते एक ग्लासभर टाकते. चवीनुसार मीठ टाकूया. उकळी फुटलेली आहे, आता यामध्ये मी टाकते थोडासा दाण्यांचा कूट.
यामध्ये मी दोन चमचे फुटाणे घेऊन ते मिक्सरला बारीक करून पेस्ट करून घेतलेले आहे, ती टाकते. तुमच्याकडे जर डाळ असेल तर ते डाळसुद्धा तुम्ही मिक्सरला फिरून टाकू शकता. चमचा तूप घालते, तुपामुळे भाजीला छान टेस्ट येते. आता यामध्ये मी ही भाजी घालून घेते. भाजी अशी सुट्टी सुट्टी करून टाकायची म्हणजे त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. हलवून घ्यायची व्यवस्थित. आता थोडी आता दोन मिनटं ही आपण अशीच शिजवून घेऊया. मिनिटानंतर पहा एकदम मस्त अशी झणझणीत भाजी तयार झालेली आहे.
रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन अशाच एका व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.